हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, किडनीचे विकार, मेंदूचे विकार, पॅरालिसिस, लकवा, पोटाचे विकार, दमा आणि फुफ्फुसाचे विकार, विषबाधा, सर्पदंश अशा सर्व आजारांवर आधुनिक पद्धतीने उपचार तसेच ICU, echocardiography, stress test, ECG, X-ray, ventilator, central oxygen, 2D echo, digital X-ray, CT scan, pathology lab अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देणारे डॉक्टर शरद पवार यांचे जत super speciality hospital, Satara road, Jat.
डफळापूर तालुका जत, जिल्हा सांगली येथे सुनील बापू चव्हाण विचार मंचमुळे 23 जणांना नवी दृष्टी. डफळापूर तालुका जत, जिल्हा सांगली येथे स्वर्गीय सुनील बापू चव्हाण विचार मंच यांच्या वतीने आयोजित केलेल्या डोळे तपासणी शिबिरात 23 जणांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करण्यात आली. विशेष म्हणजे दुसऱ्या दिवशी या 23 रुग्णांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून घरी सोडण्यात आले. डफळापूर तालुका जत येथील स्वर्गीय सुनील बापू चव्हाण विचार मंच व श्री टेके I clinic Sangli यांच्याकडून गुरुवार दिनांक 14 रोजी डफळापूर येथे भव्य मोफत डोळे तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. या शिबिरात 160 जणांची तपासणी करण्यात आली. यावेळी केलेल्या मोतीबिंदू शस्त्रक्रियेमध्ये 25 चष्मा लागलेले, 20 जण डोळ्यावर मांस वाढलेले, 3 पडदा समस्या असलेले 10 रुग्ण आढळून आले. यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडून नागरिकांच्या डोळ्यांच्या सर्व तपासण्या करण्यात आल्या. टेके आय क्लिनिकचे doctor Yuvraj Kamble, doctor Shivram Kamble, doctor Mayuri Patil, Sunanda Gile, Manisha Waghmare, Gangaram Kamble आदींनी या शिबिरासाठी विशेष परिश्रम घेतले. यावेळी डफळापूर येथील पंचायत समितीचे माजी सदस्य दिग्विजय चव्हाण, बाजार समितीचे माजी संचालक अभिजित चव्हाण, अंबादास कुंभार, बाळासाहेब शांत, दिलीप भोसले, अशोक भोसले, सुभाष पाटोळे, धनाजी चव्हाण सरनाईक, सुरेंद्र सरनाईक, शिवराज हाताळे, देवदास चव्हाण, दीपक चव्हाण, सुनील पाटील, डफळापूरचे उपसरपंच गणेश पाटोळे, सदस्य हर्षवर्धन चव्हाण, विकास वाघमारे, बाळासाहेब कोळी, दीपक कांबळे, दीपक कोळी, सोसायटीचे सदस्य अजित माने, मनसूर नदाफ, तानाजी चव्हाण, पप्पू वाघमारे, वैभव शिंदे, सागर चव्हाण, विकास शिंदे, अमित शांत, रणजित चव्हाण, अशोक चव्हाण, विजय संगपाळ यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.